बीडच्या अंबाजोगाईमध्ये यशवंत सेनेच्या वतीनं धनगर समाज बांधवांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पंकजा मुंडे यांना देखील फोन लावण्यात आला आणि धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावर आपण लोकसभेमध्ये वेळोवेळी आवाज उठवू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. धनगर समाजाच्या आरक्षण प्रश्नावर मी लोकसभेत पहिला प्रश्न मांडणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यानंतर धनगर समाज बांधवांच्या वतीनं बाळासाहेब दोडतले यांनी पंकजा मुंडे यांना बीडमध्ये पाठिंबा जाहीर केला.
मी वचन देते, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, कोणत्याही महत्वाच्या जागी मी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी जागा आणि त्यांच्यासाठी सन्मान राखून ठेवणे माझा शब्द आहे. लेख समजून आणि आत्ताच्या आलेल्या संकट काळात आपण सर्वजण एकजुटीने जर लढलात तर मग मला कमी कष्ट पडतील. माझ्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाचं बळ उभं करा, मी तुम्हाला अंतर कधी देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे.